जगण्यात आनंद निर्माण करून देणारी पंढरीची वारी हे महाराष्ट्राच्या लोकजीवनाचं एक वैभवशाली अंग आहे. ज्ञानबा तुकारामचा अखंड जयघोष, हातात टाळ मृदंग व भगव्या पताका, डोक्यावर तुळशीकट्टा, मुखात श्रीहरीचं नाम घेत विठू नामाचा जयघोष करीत माऊलीच्या ओढीनं व्याकुळ झालेली हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील माऊली भजनी मंडळाची श्रावणवारी पायदिंडी सोहळा कुंभोज येथील सर्वधर्मीयांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हिवरखांड बिरदेव मंदिरातून पंढरपूरच्या दिशेनं शुक्रवारी सकाळी 11 वाजता वारीसाठी रवाना झाली. कुंभोज ते पंढरपूर श्रावणवारी पायी दिंडी सोहळ्यानिमित्तानं माऊली भजनी मंडळाची श्रावणवारी पंढरपूर या मार्गानं दिंडीसाठी वारकरी रवाना झालेत. यावर्षीही या दिंडीत हजारो वारकरी सहभागी झालेत. या वारीसोबत वाहन व भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी दैनंदिन नित्य कार्यक्रमांमध्ये दररोज सकाळी काकड आरती, हरिपाठ, भजन, प्रवचन, कीर्तन, प्रसाद, हरिचिंतन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.